हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी असे एक 12 टिप्स सांगणार आहे. त्या 12 टिप्स आपण वापरल्या का नाही, आपल्याला कधीच tension येणार नाही. आपल्याला छोटे छोटे गोष्टींसाठी tension येते आणि सगळ्यांनाच येते. हे लेडीज, जेंट्स, इवन काय कॉलेजला जाणारे मुलं काय, छोट्या मुलांना सुद्धा हल्ली tension येते म्हणतात. त्यामुळे ह्या जवळजवळ 12 टिप्स देणार आहे मी, त्या आपण फॉलो करायच्या म्हणजे बिलकुल tension येणार नाही. Tension असलं की काय होतं माहिती का, आपलं कुठलंही काम पूर्ण होत नाही. एवढंच नाही, आपण थकून जातो, आपण शारीरिकरित्या खूप लवकर थकतो, खूप आपण वृद्ध बनतो. त्यामुळे आपल्याला कायम यंग राहायला पाहिजे ते मनानं, शरीरानं. शरीरानं अगदी काही खूप होणार नाही तरी वयापेक्षा तुम्ही यंग राहू शकता. हे आपण टेक्निक्स वापरायचे. पहिलं म्हणजे प्रॅक्टिकली राहायचं, प्रॅक्टिकल थिंकिंग करायचं आणि मान्य करायचं. सपोज आपली काही परिस्थिती असेल, आपला मुलं असतील, जे काही आहे तसं एक्सेप्ट करायचं. आपण दुसऱ्याचा मुलगा 90% मार्क मिळतात, आपल्या मुलाला 60 मिळतात म्हणून त्याला रागवायचं, आपण दुःखी व्हायचं, हे बरोबर आहे का? नाही. नो डाऊट त्याचे तुम्ही बदल घडवा, त्याचा अभ्यास घ्या, काही करा, प्रयत्न करा, प्रयत्न करायचे, पण त्याच्यासाठी आपलं मनस्वास्थ्य बिघडून घ्यायचं नाही. आहे ते ॲक्सेप्ट करायचं आहे, हे असं आहे, ठीक आहे. आणि आपल्याला डेसिशन मेकिंग यायला पाहिजे. म्हणजे काहीही करताना कोणावर विश्वास ठेवायचा, कोणावर नाही, हे कळायला पाहिजे. कित्येक वेळेला काय होते माहिती आहे का, आपण विश्वास ठेवतो कोणावर आणि खूप फसतो. हे होते प्रत्येकाला, मी पण अनुभवलं. मी हे सगळं सांगते म्हणजे नुसतं काही हेतनं सांगत नाही आहे, बऱ्याच गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत, अनुभवातनं सांगतेय म्हणून तुम्हाला पण हे योग्य वाटते. आपल्याला वाटते नाही हा चांगला आहे, अमुक, अहो लगेच करून आणून देतो, आताला द्या, तुम्हाला 8 दिवसांनी देतो, पैसेचं असेल, कामाचं असेल, काही.
असं करतात. त्यामुळे हे आपण जरासं कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर विश्वास ठेवायचा नाही हे आपल्याला कळायला पाहिजे. हे फक्त काही देता घेताना नव्हे, काही आपल्या मनातल्या गोष्टी सांगताना कधी आपण आपले प्रॉब्लेम्स असतील, काही मन मोकळा करायला म्हणून बोलतो आणि नंतर काय करतो तो माणूस, तो सगळ्यांना एकदम पब्लिक करून टाकतो. आपल्याला वाईट वाटते. काही गोष्टी अशा असतात प्रत्येकाच्या आयुष्यात ज्या सगळ्यांना सांगायला नको वाटतात असं. आणि एक महत्त्वाचं म्हणजे कधी बोलायचं आणि कधी बोलायचं नाही हे पण आपण शिकून घ्यायला पाहिजे. कुठली गोष्ट केव्हाही बोलून टाकायचं नाही, योग्य वेळेला बोला. आणि कधी आपण गप्प बसायला पाहिजे तेव्हा आपण गप्प बसायला पाहिजे. आणि एक म्हणजे हे बघा, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस हे येतातच. हां, प्रत्येकाला येते, असं काही नाही आहे आपल्यालाच येते, मलाच काय येते, मलाच असं काय येते, असं नाही आहे. त्यामुळे उठताना तयार मनानं तयारी ठेवा. ओके, आज काय करायचं आहे, अमुक, हां अमुक, हां, असं काहीतरी घडत असते, हे आपण मनानं तयारी ठेवायची. कधी पाणी हल्ली असल्या गोष्टी नाही, पूर्वी असायचं बघा 30-40 वर्षापूर्वी वगैरे. आता ओव्हरहेड टँक असतात सगळीकडे, त्यामुळे हल्ली काही तसं नाही. पूर्वी पाणी नाही आलं, लाईट गेले, हल्ली इन्व्हर्टर वगैरे असते त्यामुळे लाईट गेले हाही प्रश्न. पण पूर्वी हे प्रश्न असायचे, किंवा कामवाली आली नाही, हे सगळे प्रॉब्लेम्स घडत असतात. त्यामुळे हे काही असं फार tension घ्यायचं नाही. Okay, I can overcome it. पूर्वी नाही का किती वेळेला मोलकरीण आली नाही, मी आवरले की काय ते, तर अगदी झालं नाही तर ठेवायचं, उद्या येऊन घासेल ती, किंवा हवी एवढी घासून घ्यायची. म्हणजे प्रत्येक प्रॉब्लेमला आपण काहीतरी सोल्युशन काढायचं. अगदी गरजेपुरतीच काढून घासून घ्या, नंतर ठेवा तिला उद्याला. त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम म्हणून अगदी डोकं धरून बसायचं नाही आणि प्रत्येकाकडनं काहीतरी एक्सपेक्ट करत बसू नका. मी ह्यांचं हे करते म्हणजे त्यांना मला हे, कोणी आपली मुलं असतील, नवरा असेल, बायको असेल, कोणाकडनंही एक्सपेक्ट करू नका. त्यांचं ते काही केलं वेल अँड गुड, पण आपण अपेक्षा ठेवायच्या नाही, कोणाकडनंही अपेक्षा ठेवायची नाही. माझं हे कर्तव्य आहे, मी करते, मला ह्यातनं आनंद मिळतो, मी करते.
असं आपलं थिंकिंग ठेवायचं. आणि हे बघा, कित्येक वेळेला असे काही प्रॉब्लेम्स असतात, काही आपले कंट्रोलमध्ये असतात, काही आपले कंट्रोलमध्ये नसतात. आपल्या कंट्रोलमध्ये आहे तर आपण कंट्रोल करायचं आणि ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत त्या देवावर सोडायच्या. ओके, देव बघतो म्हणून. आपल्या कंट्रोलमध्ये आहे तर सॉल्व करायचं, नसलेला देवावर. त्याला ओव्हर थिंकिंग करून अयो कसं काय करायचं असा बिलकुल विचार करायचा नाही. आणि पेशन्स, पेशन्स, पेशन्स. काही आपण डेसिशन घेतलं, निर्णय घेतला, तो चुकला तरी असू देत, माझ्या मुळे चुकला, एक्सेप्ट करा, वाईट वाटून घेऊ नका. आणि कधी कधी आत्ता तात्पुरता तो योग्य नसेल पण लाँग टर्ममध्ये तो योग्य असणार आहे. अशा वेळी stick on to your decision. आणि जबाबदारी कायम घ्यायची तयारी ठेवा. अहो, आयुष्यात जबाबदारी घ्यायलाच लागते. लहान असताना आपल्याला काही जबाबदाऱ्या नसतात, पण जसं आपण मोठं होत जातो तसं आपल्याला भरपूर जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. त्यामुळे ह्या जबाबदारी घ्यायचं नाही. ते काही करत नाही तर हे ना केलं तर ते ना केलं, आपण लोकावर ढकलून मोकळं होतो. नाही आहे, माझ्यामुळे झालं, हो हे झालं, एक्सेप्ट it. हे आपण शिकायला पाहिजे. नाही तर कित्येक वेळेला काय करतात लोक, स्वतःवर जबाबदारी घेत नाही, दुसऱ्यावर ढकलून टाकाय. नाही, हे मी केलं, माझं चुकलं किंवा काही झालं तरी learn to accept the responsibility. आणि इमोशन्स कंट्रोल करायला येणं खूप महत्त्वाचं आहे. हे मी सांगते एवढं सोपं नाही आहे कोणालाही. आता कधी कधी आपल्याला सुद्धा होत नाही. कधी कोणी चुकीचा वागला असला की राग येतो, कधी रडू येते. आणि इमोशन्स येणं काही चुकीचं नाही, इमोशन्स चांगलीच आहेत, पण we should know how to control the emotions, हे महत्त्वाचं. Emotions are good, प्रत्येक आपण माणसं आहोत, आपल्याला इमोशन्स आहेत, पण आपल्याला ते इमोशन्स कंट्रोल करायला यायला पाहिजे. कोणी चुकीचं वागलं म्हणून अगदी 10 लोकांसमोर त्याला फाटफाट बोलला की बरोबर आहे का? नाही आहे. त्यामुळे हे इमोशन्स कंट्रोल करणं आपण शिकायला पाहिजे. आणि ओव्हर थिंकिंग, हे सोडून द्यायला पाहिजे. अहो, विचार करून काही गोष्टी सुधारणार आहेत का? ॲक्शन घेणं महत्त्वाचं आहे. ॲक्शन घ्या तुम्ही. ओव्हर थिंकिंग बिलकुल करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे कायम बिझी राहायचं, रिकामं बसायचं नाही. बिझी राहायचं, काय तर काहीतरी. अहो, काम शोधून शोधून काढा. अहो, घरात तरी काही कामं नाही असं होते का? हां, कपाट काढा, साफसफाई करा, परत व्यवस्थित लावून ठेवा. खोलीतला इवन कपाटांची जागासुद्धा बदलत होते मी तर. का म्हणजे जरा अरेंजमेंट बदलली की जरा नाविन्य असं निर्माण होते म्हणून. सारखं शोधून शोधून काम काढायचं आणि करत राहायचं, रिकामं बसायचं नाही. एवढं आपण फॉलो केलं का नाही, आपल्याला आयुष्यात कधीच tension येत नाही, कधीच tension येत नाही. करून बघा तरी. Have a good day.